नमस्कार मंडळी, मी प्रणिता, Pranita recipeमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मुगडालिपासून बनवणारे ढोकळा, त्याची रेसिपी बघणार आहोत. हे मूगडाळ आहे, ते मी 4 तास भिजत घातली होती. तुम्ही बघू शकता इथे तोडल्यावर तुटत आहे, छान ती भिजली आहे. त्यानंतर आपल्याला ती फाईन मिक्सरमध्ये <clears throat> वाटून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी 3-4 लसूणच्या पाकळ्या आणि 2 मिरची घातलेली आहेत. अशा प्रकारे फाईन आपल्याला त्याची एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आणि थोडंसं चमच्याने एकाच बाजूने फेटून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते थोडं रेस्टवर ठेवायचं आहे 10 मिनटं. इथे आपल्याला पाऊण वाटी रवा घ्यायचा आहे. तुम्ही जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये 3-4 चमचे आपल्याला दही घालायचं आहे. आणि हे मिश्रणसुद्धा 10 मिनटं रेस्टवर ठेवलेलं होतं, सुजी म्हणजे रवा फुलायला. त्यानंतर आपल्याला डाळीच्या बॅटरमध्ये ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्हाला सोडा वगैरे घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी घातला नव्हता, तरी पण ते छान फुलले होते. मीठ घातल्यानंतर सगळं बॅटर एकदा पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्याची तुम्ही थिकनेस बघू शकता. ज्याप्रमाणे आपण डोसाचं बॅटर करतो तेवढंच बॅटर ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला ते. त्यानंतर बाजूला एक आपण कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे आणि प्लेटला बटर लावून त्याच्यामध्ये ते बॅटर ओतून घेतलं आहे आणि आपल्याला हे बॅटर वाफवून घ्यायचं आहे. 7 ते 8च मिनटं मी वाफवले होते. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ते छान फुलून वर आलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही टूथपिक, स्पून, चाकू काहीही घालून तुम्ही बघू शकता. इथे मी चाकू टाकले पण त्याला अजिबात थोडंही ते लागत नाही आहे. याचा अर्थ आपलं हे बॅटर झालं आहे. ते आपण काढून घेऊया आणि त्यानंतर इथे फोडणी तयार करूया. फोडणीसाठी मी तिथे तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये आपण राई घालूया. राई तुम्ही बघू शकता इथे छान तडतडली आहे. त्याच्यावर थोडासा तुम्ही कढीपत्ता वगैरे सुद्धा घालू शकता आणि छान ते आपलं बनवलेल्या बॅटरवर टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला गोडसर थोडा आवडत असेल तर तुम्ही शुगर सिरपसुद्धा टाकू शकता. त्याच्यावर मी कोथिंबीर आणि पिझ्झा शेजवान टाकून छान गार्निश केलेलं आहे. त्यानंतर त्याला आपल्याला गरम गरम असतानाच त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. हे बघा तुम्ही इथे मी काप तुम्हाला करूनसुद्धा दाखवते. खूप खूप फुलले होते ते, खूप स्पॉन्जी झाले होते. अशा पद्धतीने आपल्याला मी स्क्वेअरमध्ये कट केलेले आहेत आणि तुम्हाला आता इथे काढून दाखवते. ते गरम असल्यामुळे मला थोडं चटका लागत होता. हे बघा, अतिशय सुंदर, छान, टेस्टी. तुम्ही सॉससोबत, ग्रीन चटणीसोबत एकदम स्पॉन्जी असे झालेले होते ढोकळा. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय करून मला सांगा कसे झाले ते. बाय.